लायन, जबरदस्त एक्सप्रेशन. लहान मुलांसाठी जरा टाइमपाससाठी इव्हेंट बघा, गेम्स, वा क्या बात आहे. कढई आहे, गरमागरम दूध, खाली बघा शेगडी याची कशी काय, एवढी मोठी शेगडी आणि हे गरमागरम दूध. सुगंध एकदम मित्रांनो एकदम छान येतोय. हिंगलाई बचत गट, हा हिंगला देवीचा उदय होतो बघा. फ्राय प्रॉन सुद्धा आहेत, सुरमई, पापलेट भरपूर आहे, बांगडा हा आणि खेकडे. अच्छा, आणि डेझर्ट म्हणून मोदक.
हॅलो मंडळी, आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. यापुढे या व्हिडिओमध्ये पाहूया.
हा मित्रांनो, विहंग फेस्टिवल आलो होतो ठाण्याला, पारसिक नगर. तिथे बायकरचा शो होता, आत्ताच जस्ट संपलेले आहेत. बरेचसे असे बायकर्स आले आहेत, त्यांनी शो दाखवला. त्यांचे ड्रोन शूटचा केलं जातोय. इव्हेंट इव्हेंट मॅनेजमेंट केलं, लाईट अँड शेड. आपले मित्रच आहेत. हा बघा ड्रोन आलेला आहे. Light and shade event management. आपण कधी कधी फ्युचरमध्ये ड्रोन घेऊया आणि तुम्हाला ड्रोन शॉट दाखवू. हॅलो मंडळी, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन वी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण आलो संघर्ष प्रतिष्ठान याच्या उत्सवासाठी. ओके, तर आपण तोच एक्सप्लोर करूया. हे पारसिक नगरला नाईन्टी सिक्स फीट रोडवरती आहे. माझ्या आजूबाजूला बघू शकता बरीचशी अशी यंगस्टर आलेले आहेत. इथे सायकलिंग आणि बाईकचा शो होता, तो पूर्ण झालेला आहे. तो आपल्या काय कव्हर करता आला नाही, तो आधीच झाला होता. पण आजूबाजूला भरपूर असे स्टॉल आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अजून काही इथे इव्हेंट्स मागे स्टेजवरती होणार आहे, ते का रेड कलरमध्ये मागे स्टेजवर होणार आहे, ते आपण एक्सप्लोर करूया. आणि city of lake festival twenty twenty five, छान अशी सुंदर अशी फुलं आहेत. ज्यांना गार्डनिंगमध्ये आवड आहे त्यांनासाठी बघण्यासाठी भरपूर अशी फुलं. बघा इथे सुद्धा दाखवतो खाली किती झाड आहेत बघा, रोपं भरपूर अशी रोपं आहेत. इकडे सुद्धा बघू शकतोय. मध्ये अजून कोण कोण आलंय बघू शकता. हे बघा हे सर, हॅलो, बघा गेम्स बघा, जबरदस्त गेम प्रदर्शन. Thank you. हे बघा डोनाल्ड डक सुद्धा आहेत आणि इथे हायटेड मॅन, या त्यांना भेटूया. बघा हायटेड मॅन आहे. हॅलो हॅलो. आणि बघा डोनाल्ड डक आहे, लेडी डोनाल्ड डक आहे आणि सर आहेत. गोल्डमॅन एक्सप्रेशन, जबरदस्त एक्सप्रेशन. लहान मुलांसाठी जरा टाइमपाससाठी त्यांचे खेळ करून दाखवणार.
संघर्ष ठाणे दोन हजार पंचवीस या इव्हेंट आपलं कव्हर करायला चालू करूया. इथे हॉर्स हॉर्सची प्रतिमा, मागे भरपूर असे स्टॉल्स आहेत. जे एक्सप्लोर एक्सप्लोर करतात जी डब्ल्यू खामकर मसाले. खामकर मसाले तर आपले सगळे फेमस आहेत लालबागचे. असे काय यांचे प्रोडक्ट्स आहेत इथे. Hello sir. नमस्कार. भरपूर असे खामकर मसाल्यांचे आउटलेट आणि ते ऑफर्स ठेवले, get hundred percent ten percent free, get twenty and thirty percent rate, buy of one two and above. पापडामध्ये भरपूर अशी व्हरायटी आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. डिफरंट डिफरंट टाईप्स ऑफ मसालेज आपण बघू शकता. आणि बघा, प्राइस रेट सुद्धा आहे. स्क्रीनशॉट काढून माहिती घ्या. जी डब्ल्यू खामकर मसाले, लालबागला, दुकान नंबर तीन. सरकानास artificial jewellery, Sai imitation jewellery, Sai cultury, लेडीजसाठी हेअरपिन्स आणि भरपूर असे प्रोडक्ट आहेत. ताईंकडे बघा, भरपूर असे प्रोडक्ट्स, मोस्टली हेअरपिन मध्ये. इथे वरती डिस्प्ले बघू शकता. बरेच किचनचे असे प्रकार, फॅशनेबल किचन्स. वा रे, मस्त मस्त किचन्स आहेत हा. मग ते सुपर हिरोज सुद्धा आहेत इन्क्लूड आणि किचनचे असे भरपूर असे प्रकार. त्यांच्या शॉपचं नाव काय आहे? जामिल फॅन्सी किचन्स. भरपूर असे पिकलचे प्रकार. मेळावा फेस्टिवल म्हटलं तर पिकल तर बनत आहे. हा हा मस्त स्मेल असा येत आहे. पिकल्स बघा ना, बरेचसे असे पदार्थ. कैसा है दोस्त ये? सो का पाव किलो, हंड्रेड रुपीज. कुठचंही घ्या, गोड, आंबट, तिखट, भरपूर अशी व्हरायटी आहे. पण राजस्थानी पिकल उद्योग असा काय नाही मेसेज दिलाय. आणि असे काय त्यांचे प्रोडक्ट, सर्व प्रकारचे पापड पदार्थ आहेत. समोर एक आउटलेट आहे, बघू शकता.
थंड पियुष खरवस, गुळाचा साखरेचा खरवस.
हा, गुळाचा आणि साखरेचा खरवस.
आपला ठाण्यातला कळव्यातला खरवस आहे.
हा हा गुळा आणि साखरेचा कसा गुळाचा?
हा तीनशे रुपये मोठा.
मोठा तीनशे आणि एकशे पन्नास.
हा एकशे पन्नास. छोटा ऐंशी रुपये.
ओके. मला जर मी चुकत नसेल, मला आठवतंय, आपल्या हे स्टॉल आपल्या उपनलाच होतं, बरोबर? हे काकांना मला बघितल्यावर आठवतंय. Thank you. ती बघा, सिंह, लायन, एक कमांडिंग मेसेज देणारी छान अशी सिंहाची प्रतिकृती. इव्हेंट बघा, गेम्स. वा, क्या बात आहे.
छोड़ कर कि दिल अभी भरा नहीं, अभी ना जाओ छोड़ कर कि दिल अभी भरा नहीं, जो खत्म हो किसी जगह ये ऐसा सिलसिला नहीं, अभी नहीं, अभी नहीं, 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 अभी ना जाओ छोड़ कर कि दिल अभी भरा नहीं. Five, four, three, two, one. Next, let's go.
तुमसे करूं अगर तुम साथ हो, अगर तुम साथ हो।
Five, four, three, two, one. Up next, let's go. Five, four, three, two, one. Up next, let's go. Lyrical battle.
Four, three, two, one. Up next, let's go.
Agri food बघूया काय आहे. चला एकवीरा आईचा उदो उदो नॉनव्हेज फूड आहे. कोलंबी दिसते, कोलंबी भाकरी जवळा. कशी आहे डिश ही? कशी जेवण?
मटन चारशे आहे, चिकन तीनशे.
अच्छा, आणि कोलंबीची?
चारशे.
अच्छा, आपल्या आगरी फूड आहे ना? हा, आगरी फूड. आपला स्टॉल नंबर किती आहे?
तीन.
तीन. हिंगलाई बचत गट. हा हिंगला देवीचा उदय होतो. बघा फ्राय प्रॉन सुद्धा आहेत, सुरमई पापलेट बरोबर आहे, बांगडा हा आणि खेकडे.
बोंबील आणि मोदक.
अच्छा, आणि डेझर्ट म्हणून मोदक. छान असं कलेक्शन. आपल्या इथं आउटलेटचं नाव काय? हिंगलाई बचत गट आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आत्ताच्या प्रदर्शनानंतर कोणाला फूड ऑर्डर करायचं असेल तर त्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा, बरोबर?
नक्की विजिट करा.
Okay, thank you. महिला ग्रुप उद्योग. अच्छा, श्री स्वामी समर्थ महिला ग्रुप. हे काय आपलं थालीपीठ आहे ताई? हे बघा गरम गरम ताई थालीपीठ अं, तयार करतायत, थापतायत. इथे बघू शकता मागे. आणि मस्त पैकी लज्जत खायला मिळेल. सुगंध एकदम मित्रांनो एकदम छान येतोय. ही कसली वांग्याचं भरीत आहे का? वांग्याचं भरीत आणि हे कचोरी, मूग भजी. फूड स्टॉल इथे आहे फेस्टिवल मध्ये. आणि मागे तिकडे अं, हे सुद्धा आपलं भाकरी, मसाला पापड. पापडाची साईज बघा काय, अरे बाप रे बाप. बघा असा काय मसाला पापड आहे. हंड्रेड रुपीज, हंड्रेड रुपीज आहे. हंड्रेड रुपीज साठी बापरे भला मोठा पापड, पण मस्त असतो. कच्चा बघा मागे बॉक्स मध्ये ठेवलेला आहे आणि फ्राय केल्यानंतर. बघा मित्रांनो, आपले फूड स्ट्रीट आपण एक्सप्लोर करत आहे. तर आपले बघा सबस्क्रायबर फॅमिली फॅमिली मेंबर आपले भाऊ कपिल चिपळूणकर आणि वहिनी आहेत. चला हॅलो, काय कसा का तुमचा अनुभव कसा करायला आपल्या फेस्टिवल मध्ये फिरता तो?
हॅलो, हाय. छान होता. आम्ही पहिल्यांदाच आलो इतके वर्षामध्ये.
ओके,
आम्ही ऐकलो होतो बरेच वर्षांपासून, पण चांगला होता.
हा हा पण भरपूर असे स्टॉल आहेत एकदम
हो, खाण्याचे स्टॉल आहे तिकडे, बुक स्टॉल आहे.
बुक स्टॉल आहे. आणि पुढे तुम्ही बघा तिथे मोठा स्टेज आहे, तिथे सिंगर्स लोकांचा छान असा कार्यक्रम होणार आहे.
हा, आम्ही बघितलं आता त्यांचं प्रिपरेशन चालू आहे.
ओके, तर तुम्ही सर कंटिन्यू करा, एक्सप्लोर करा. मी माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीला घेऊन पूर्ण आता बाकीचा इव्हेंट कव्हर करतो. Thank you.
yes, नक्की.
Cold coffee, Appa cold coffee म्हणून एक स्टॉल आहे. आणि मित्रांनो हे दाखवायचं मुख्य कारण बघा, बाप रे बाप, इथे बघा केवढी मोठी ही कढई आहे, गरमागरम दूध, खाली बघा शेगडी याची कशी काय, एवढी मोठी शेगडी आणि हे गरमागरम दूध.
अप्पा कोल्ड कॉफी. हे आपल्या काय गरमागरम दूध आहे ना, मसाला दूध. हा, हे बघा कसं बनवतात बघा अप्पा, जबरदस्त कोल्ड कॉफी मिळणार. कशी हो, काय प्राइस कशी आहे मसाला दूध? हो ना, आता आपण येताना ते घेऊ. आणि गरीब नवाज, हा चिकनचे भरपूर असे पदार्थ आहेत. हे काय हो, कोळीवाडा आहे का?
सो चिकन पॉपकॉर्न आहेत सर हे.
चिकन पॉपकॉर्न आणि लॉलीपॉप, ड्रमस्टिक, लॉलीपॉप.
नंतर हे चिकन ड्रमस्टिक आहे. नंतर हे चिकन लॉलीपॉप आहे. हे चिकन रशियन कटलेट आहे.
अच्छा,
हे चिकन कांडी कबाब आहे. नंतर सगळ्या लोकांना पाहिजे असतं ना, सगळं मिक्स प्लॅटर पाहिजे असतं, तर माझ्याकडे चिकन प्लॅटर आहे.
हा हा, ओके,
त्यावर मी कॉम्प्लिमेंटरी पाण्याची अ, किंवा कोल्ड्रिंकची बॉटल देतो.
देते देतो.
नंतर माझ्याकडे चिकन टिक्का बिर्याणी आहे.
हा, आपण बिर्याणी आपली फेमस आहे बरोबर, मिस्टर बिर्याणी म्हणून आपला आउटलेट आहे.
हो,
जरा दाखवता का?
या, हे माझी चिकन टिक्का बिर्याणी आहे.
हा, मस्त यम्मी स्मेल, एकदम सुगंध छान येतोय. ओके,
नंतर माझ्याकडे चिकन दम बिर्याणी पण आहे.
चिकन दम बिर्याणी.
चिकन दम बिर्याणी पण आहे माझ्याकडे.
ओके, मी काय म्हणतो सर, आपलं कोणालाही ऑर्डर करायची असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर?
सो आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे eight one zero double four zero three nine seven six.
हा,
तुम्ही कुठल्याही गरीब नवाजमध्ये काढताना आपण सग- हे सगळे माझेच आउटलेट आहे, पण सगळं कसं आहे, आपण नवीन आउटलेट टाकतो सगळ्यांसाठी, जे ज्या- ज्यावर मिस्टर बिर्याणी म्हणतो.
ओके, हा,
स्विगी झोमॅटोवर कसं आहे की लोक गरीब नवाज स्टेटस शोधतात, पण त्यांना दहा पंधरा भेटतात.
ओके, राईट, भरपूर असं.
पण आपण नवीन एक चालू करतो, ज्या मिस्टर बिर्याणी लोक घेऊन जा घेऊन जाऊ शकतात, ऑर्डर करू शकतात.
अच्छा, हा आपला मागे जो आहे तो लोगो आपल्याला भेटेल, म्हणजे कन्फर्म मी आपण इथे ऑर्डर करू शकतो.
हो, हे हो करू शकतो.
Thank you.
माझ्याकडे चिकन टिक्का बिर्याणी पण आहे, चिकन तंदुरी बिर्याणी पण, चिकन तंदुरी बिर्याणी पण आहे माझ्याकडे.
हा, दाखवा ना जरा ओपन करून. अच्छा,
माझ्याकडे व्हेज लोकांसाठी पनीर टिक्का बिर्याणी पण आहे माझ्याकडे.
म्हणजे लोक आवडीनुसार ते त्यांच्या घेऊ शकतात.
हो,
ओके, thank you.
चालेल.
बघा मंडळी, रात्री आता रात्रीच्या वाजल्या साडेसात, आजूबाजूची गर्दी बघू शकता. उत्सवाला चांगला असा प्रतिसाद आहे. फूड स्टॉलला जास्त गर्दी आहे आणि बाकीचे स्टॉल पण फूड आता सगळे खवय्ये आहेत, त्यामुळे फूड स्टॉलला छान अशी गर्दी आहे. या पुढे आपण एक्सप्लोर करूया. तिथे मोठा एक स्टेज आहे, त्या स्टेजवरती काय चाललंय आपण ते बघूया. बघा, इथे मोठा स्टेज आहे, या माझ्या बरोबर. आउटलेट आहे, रेट्स तुम्ही बघू शकता.
तुला फिश थाळी, फिश फ्राय,
फिश थाळी कशी थाळी हो? प्रॉन्स थाळी ही कशी? क्रॅब थाळी आणि हा बांगडा आहे ना?
क्रॅब थाळी तीनशे पन्नास. हा, बांगडा आहे.
ओके, याच्यात वडे आणि काय भाकरी येऊ शकते, ऑप्शनला आहे.
हा, ऑप्शनला आहे, ते दोन मध्ये येतील.
हा, मस्त अशी थाळी सजवली आहे. खव्यांची खरंच मजा आहे. कोकण किनारा म्हणून या. आणि बघा, या इकडे आपल्या ताई आहेत, इथे मस्तपैकी फ्रेश मच्छी आहे, त्याला मसाला लावतायत, मॅग्नेशन करतायत आणि तुम्हाला गरम तव्यावरती मस्तपैकी फ्रेश गरमागरम देणार तयार करून. बरोबर ताई? या, मजा इथे खव्या आहे, नक्की या. कोकण किनारा,
फ्राय,
मस्त मच्छी,
फ्राय घ्या, बोंबील फ्राय, मांदेली, कोंबडी वडे, चिकन वडे.
पॉपकॉर्न्स, पॉपकॉर्न्स आयटम. आणि बघा, आपली लहानपणाची आठवण, इथे कापूस बनवला जातो. किती किती जणांनी लहानपणी असे कापूस खाल्लेले आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आपली लहानपणाची आठवण. सेल्फी पॉईंट सुद्धा आहे, मस्त अशी लाइटिंग केलेली आहे आणि इथे सेल्फी घेतली जाते.
पारसिक नगर स्ट्रीट सिक्स्टी मस्त असं फेस्टिवलला बाहेर आलेली आहे. रा- रात्रीच्या वाजल्या साडेसात. तर आहे इथे centre circle explore the art. मस्त डिझायनिंग वगैरे छान आहे, बघून मजा वाटते. एक्सप्लोर the art. तिकडे असं लहान मुलासाठी काहीतरी मेळावा लागलाय, आपण तिथे जायचा प्रयत्न करू नंतर. हा बघा मेळावा मरत असं काय मेनू आहे. हे काय चिकन आहे ना, चिकन गरम केलं जाते. हा ताईंचा इथे स्टॉल आहे, घरगुती स्टॉल आहे. आणि बघा वैष्णवी वारे, वैशाली वारे, ताईने करेक्ट केलं, वैशाली वारे.
वैशाली वैशाली
असे तुम्ही ऑर्डर वगैरे घेता ना वैशाली वारे. बेसन लाडू
नाही.
आपले दिवाळीचे प्रोडक्ट्स आहेत. आणि ताईंचं इथे आउटलेट आहे ड्रेसेस मध्ये. हे स्वाद लाडू म्हणजे घरगुती आहे का आपलं तुमचं? ओके. मग कसं काय कोणाला ऑर्डर करायची असेल तर कुठे कॉन्टॅक्ट करायचं? नंतर नंबर दिलेला आहे बघा, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शका कोणाला पाहिजे असेल तर. किचन सी फूड आगरी कोळी असं ताईंकडे आहे. आपलं आगरी कोळी फूड आहे बरोबर ताई?
हो हो.
ओके. आणि याच्यामध्ये आपलं काय काय कोलंबी हे काय?
नाही नाही, ते कोलबी थाली आहे.
अच्छा, हे हे काय?
कोलबी थालीचं रेडी होत आहे आपलं.
हा हा काय पदार्थ?
हे आपले आगरी कोळी वडे आहेत, म्हणजे आपल्या लग्नामध्ये हळदीमध्ये होतात ना ते वडे.
अच्छा अच्छा अच्छा, ओके.
अं, कोलबी फ्राय आहे, पोचे म्हणजे बिग कोलबी असते ना ती फ्राय आहे.
हा हा टायगर कोलंबी राईट.
हा, टायगर कोलबी बरोबर. अ, चव- जवळा वडी आहे, हलवा फ्राय आहे, मांदेली आहे. नॉर्मल आपलं पापलेट असतं ना, म्हणजे नॉर्मल रेड पापलेट फ्राय आहे.
हा हा हा
अ, पापलेट भरलेलं आहे म्हणजे ग्रीन मसाल्यामध्ये. बोंबील फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे.
अच्छा,
किंगवाली साईजची चिंबोरी आहे आपल्याकडे, चिंबोरी मसाला.
बरोबर. आणि रेट्स तुम्ही डिस्प्ले केलेले आहेत.
रेड, हो रेड.
आणि पूर्ण थाळी पाहिजे असेल तर कशी काय पूर्ण थाळी?
पूर्ण थाली पण आहे ना आपल्याकडे. चिकनची थाली आहे ती थ्री हंड्रेड मध्ये दोन्ही चिकन येणार, वडे येतील, भाकरी येईल, राईस येईल.
अच्छा, बरोबर. आणि आपली अशी काय थीम आहे?
हो, आमची कोळी.
बरोबर, आगरी कोळी बरोबर. आता हे प्रदर्शन तर आज पुरती आहे, पण ह्याच्यानंतर कोणाला ऑर्डर वगैरे करायचं असेल, आपल्या स्टॉलचं आउटलेटचं नाव काय आहे किंवा कॉन्टॅक्ट काय आहे?
अ, आमच्या स्टॉलचं नाव अ, बाबाली आई किचन्स आहे. आमच्याकडे सी फूड म्हणजे तुमच्या तुम्हाला जी रेसिपी हवी आहे ती आम्ही बनवून देतो.
हा, अच्छा.
प्लस घेऊ.
मग आपल्याला हे सर्च करायचं का बाबाजी आई किचन म्हणून?
अ, नाही, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. ऍक्च्युली माझी मम्मी आहे ना, ती बनवते पूर्ण.
ही आई आहे.
ती हा <laughs> ती पूर्ण हँडल करते हे.
मग तुम्ही अशा ऑर्डर वगैरे घेता का?
हो, आमच्याकडे पूर्ण म्हणजे पुरणपोळी, मोदक पासून पूर्ण सगळ्या ऑर्डर्स घेतात.
अच्छा. आणि कोणाला घरपोच पाहिजे असेल तर
हो, घरपोच पण देतो आम्ही.
बाबाजी आई किचन म्हणून सर्च करायचं पण कॉन्टॅक्ट नंबर काय?
Contact number nine zero seven six two seven one two one six, nine zero seven six one two one six.
परत एकदा सांगा. Okay, Pav Bhaji I kitchen मंडळी, या पावभाजी किचन I kitchen मस्त यम्मी असे पदार्थ आहेत, खुसखुशीत आहेत बघा आणि फ्राय सुद्धा छान केलेले आहेत. तुम्ही नक्की या ताईंच्या कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्याला कॉन्टॅक्ट करा आणि आपली order. Okay, thank you.
Thank you.
Street street फूडचे stalls लांबपर्यंत आहेत. मुलांना खेळण्यासाठी भरपूर असे टॉईज सुद्धा आहेत. हे भरपूर मोठं आहे exhibition, वाटतं तेवढं लहान नाही, इथे स्पेस भरपूर आहे. चाट मसाला, पाणीपुरी सगळं आहे. थोड्याच वेळात लाईव्ह इव्हेंट चालू होत आहे. या आपण त्याचे मजा घेऊया, एन्जॉय करूया. बरीचशी मंडळी आलेली आहेत. गर्दी बघू शकता दोन्हीकडे. बापरे बाप. बघा असे काय सेल्फी पॉइंट्स आहेत ठिकठिकाणी, लहान मुलं एन्जॉय करतात. ठाणे संघर्ष प्रतिष्ठान उत्सवाची गर्दी बघा, भरपूर अशी गर्दी. यापुढे एक्सप्लोर करूया. मित्रांनो, असं संघर्ष प्रतिष्ठान दोन हजार पंचवीस महोत्सव होता, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. ठाणे तलावांचं शहर, कलाकृती आर्ट फेस्टिवल, इकडचे स्टॉल, व्हेज नॉनव्हेज आणि परफॉर्मन्स, लाईव्ह परफॉर्मन्स दाखवले. छत्रपती शिवाजी मार्ग. हा तुम्हाला ब्लॉग आवडला, तुम्हाला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. तसेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला मिळू नका. चला बाय.
हॅलो मंडळी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ लाग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. Please subscribe the channel now. Thank you.